समर्थ. तर ताई अकोल्यावरून आल्यात पूजा साहित्य खरेदी करायला. स्वामींना घ्यायला आलेले आहेत ताई. तर ताई कशा आले इथंपर्यंत?
आज अ, मी अकोल्याहून आलेली आहे. मी पहिल्यांदा सगळ्यात आधी स्वामींची मूर्ती इथून ऑर्डर केली होती. म्हणजे ती ऑर्डर केली आणि माझी बदली झाली. मी सतरा वर्षापासून माझ्या कुटुंबापासून लांब होती.
बापरे.
म्हणजे त्यांचा एवढा छान अनुभव आला मला. त्याच्यानंतर मी तुम्हाला खूप फॉलो केलं आणि त्याच्यानंतर तुमच्या ज्या ज्या सेवा आहेत, धनलक्ष्मी कुंचनही घेतलं मी मागच्या वर्षी, त्याचाही रिझल्ट खूप छान आहे आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत.
मग पुन्हा स्वामींची मूर्ती कोणासाठी घेतली?
ही आहे माझ्या सासऱ्यांसाठी घेतली.
ओके, म्हणजे तुम्ही आपल्याकडे ऑनलाईन बुक केली होती.
हो हो, ऑनलाईन ऑनलाईन. कारण आमचं खूप लांब असल्यामुळे मी ऑनलाईनच बऱ्याचशा दाखवते.
तर तेव्हा ऑनलाईनच होतं, आपलं व्हिजिट होतं.
हो हो.
ताईने बघा आपल्याकडे ऑनलाईन मूर्ती बुक केली स्वामींची.
हो ना.
ताईनं खूप छान अनुभव आला. कुंचन सेवा करून कसं वाटतं?
खूप छान वाटतं. म्हणजे अ, माझं घरही आता मोठं झालंय बऱ्यापैकी आणि घर वेल फर्निश झालं आता.
वा, खूप छान हं.
हं.
आणि ही बघा अ, ताईंची दिदी आणि हे दादा. दादा तुम्ही काय सांगाल?
ती सगळं करते आहे, तिचा विश्वास आहे आणि तिच्या पाठीमागं आम्ही आहे.
पण सेवेचं फळ मिळतं की नाही?
<laughs> मिळतंय ना, वाटतं वाटतं नक्की वाटतं.
घरात एक पॉझिटिव्ह वाटतं की नाही तिने पूजा केल्यावर?
आणि सगळ्यात मोठा अनुभव जो तिनेच सांगितला की सतरा वर्षानंतर तिची बदली झाली, त्याच्यानंतर आम्ही एकत्र आलो.
बापरे.
हो.
त्याच्यानंतर अजून ते एक सांगायला विसरली की एक मोठा अपघात झाला आमचा, कारचा
<chuckles>
हां, ओके.
ॲक्सिडेंट. कार पूर्ण पलटी झाली होती, चारी चाकं वर, आणि आम्ही दोघंही होतो त्यात.
बापरे. हां.
फोटो पाहून कोणाला असं पटणार नाही की आम्ही त्यातनं बाहेर निघू, पण आम्हाला म्हणजे साधा एक स्क्रॅचही नाही.
बापरे. स्वामींनी.
तर हे असे अनेक अनुभव आहेत.
म्हणजे हं, अलगद फुलासारखं झेलूनच घेतलं आम्हाला स्वामींनी.
वाव.
हं.
हा, तुम्ही मूर्ती ऑर्डर केली होती मागच्या वर्षी.
हो हो हो.
कसं होतं तेव्हा व्हिजिट नव्हती ना, त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन आम्ही पाठवली होती.
हो हो. हो ना, हो ना, हो ना.
तर बघा असे स्वामींचे अनुभव बऱ्याचशाच ताई येतात ना, तुमचा अनुभव बघून अजून सेवेकरी सेवेत येतात, म्हणजे विश्वास वाढतो जास्त.
हो. विश्वास.
आणि हे बघा ताईंचे अं, सासरे मामांजी, तुम्ही काय सांगाल काका?
मी आता हेच सांगेल की आता तिचं पाहून आम्ही तिच्या पाठीशी आहोत.
आहोत.
पण आता मी पण आता मी म्हणजे आजपर्यंत तिचं सहा महिन्याचं बाळ सोडून तिने डिलेवरीला संपली आणि सहा महिन्याचं बाळ आमच्याकडे सोडून दिलं सासू सासऱ्यांकडे आणि ती ड्युटीवर निघून गेली.
हां. हां. बापरे.
त्याला आम्ही सात वर्षाचं केलं. आता त्यांची बदली झाली तर आम्ही आता गावी आहोत.
बापरे. ओके.
त्याच्यामुळे मग ही आता तिच्याकडे तर मूर्ती आहेच, पण मी मलाही पण त्याचे काही अनुभव येतात, म्हणून मग मी पण आता आज मूर्ती इथून तुमच्याकडून नेत आहे.
घेऊन जायचं नेत आहे.
हो.
तर अकोल्यावरून आलेत बघा, सहपरिवार आलाय, पण अं, मावशी आणि यांचे एक बाळ बसलाय गाडीत.
हा, गाडीत आहेत अजून दोघं तिघं.
<laughs> गाडीत आहेत आणि हे आलेले आहेत आपल्याकडं. तर अशी फॅमिली आहे. नाव काय ते तुमचं?
कांचन श्री जाधव.
कांचन शिंदे. तर ह्या परिवार श्री जाधव.
श्री जाधव. हं.
तर ह्या क- परिवारावरती स्वामींची कृपा आहेच ताई सांगितल्याप्रमाणे. म्हणजे स्वामींनी त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. कुंचन सेवेने तुम्हाला चांगले अनुभव येत आहेत. तसंच बघा स्वामी ताईंच्या घरी पुन्हा चाललेले आहेत अ, काकांकडे, तर त्यांच्यावर सुद्धा स्वामींची कृपा अशीच राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. कसं वाटलं ताई आमचं शॉप?
खूप छान वाटलं, खूपच छान. आणि ते मॉल असतात ना, तसं हे पूजेचं मॉलच आहे. <chuckles> आपल्याला पाहिजे ते साहित्य आपण घेऊ शकतो हाताने.
<laughs> आपलं मिळतं आणि मंदिर आहे हे स्वामींचं.
हो. हो हो हो.
आता आपण ह्याच्यापेक्षा मोठं शिफ्ट करतोय.
हो का?
हां, बांधकाम चालू आहे आपलं, तर तिकडं पण तुम्ही व्हिजिट करा नक्की पुढच्या महिन्यात नक्की अकोल्यावरून.
हां हां. हां, चालेल. आलो की नक्कीच करू पुढच्या वेळेस. <chuckles>
आणि काय दीदी तुला काय स्वामी कसं वाटतात आपली स्वामी आजोबाची सेवा?
छान वाटते ना? म्हणजे स्वामी देव तर आहेत, गुरु आहेत, पण एक जिवंत व्यक्ती आपल्या घरामध्ये, म्हणजे आपल्या घरामधलेच आहेत असं वाटतं की नाही?
हो.
त्यांच्याकडे बघितलं की स्वामी चला जेवायला, स्वामी चला फिरायला, स्वामी आम्ही आलो.
हो, आम्ही म्हणतोच त्यांना बाहेर निघताना, चला आमच्या सोबत.
हां, <laughs> म्हणजे स्वामीशी एक बॉन्डिंग तयार झालं आपल्या सगळ्यांचं.
हो हो हो.
तर अशा ताई अकोलावरून आलेल्या आहेत, तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद. अशीच सेवा करा आणि तुमचे व्हिडिओ बघून अनेक सेवेकरी पुन्हा तयार होतील.
Thank you. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.